MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कुंभा येथे महाराजस्व समाधान शिबिर यशस्वी. भर पावसातही नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग, पाचशे चाळीसहून अधिक दाखले वितरित. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत कुंभा येथे एक दिवसीय महाराजस्व समाधान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. भर पावसातही नागरिकांनी सकाळपासूनच मोठ्या संख्येने हजेरी लावून विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन वणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय संजय देरकर यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी तहसीलदार माननीय उत्तम निलावाड होते. यावेळी मंचावर नायब तहसीलदार महेश रामगुंडे, सरपंच अरविंद ठाकरे, पोलीस पाटील रामचंद्र मेश्राम, डॉक्टर देवाळकर मॅडम, गणपतराव ढवस, वैभव घुसे व सेंट्रल बँक व्यवस्थापक शेख साहेब यांची उपस्थिती होती. शिबिराची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण व दीपप्रज्वलनाने झाली. प्रास्ताविक नायब तहसीलदार रामगोंडे यांनी करत शिबिरामागील उद्दिष्ट स्पष्ट केले. आमदार संजय देरकर यांनी शासनाच्या विविध विभागाचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगून अधिकाधिक नागरिकांना योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन. शिबिरात महसूल विभागामार्फत एकूण पाचशे चाळीस दाखल्यांचे वितरण करण्यात आले. कृषी विभागामार्फत तीस प्रकरणे निकाली काढण्यात आली, तर पशुसंवर्धन विभागाने एकशे पंचवीस जनावरांची तपासणी केली. आरोग्य विभागाच्या वतीने एकशे एकोणतीस नागरिकांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. याशिवाय अठ्ठावीस नागरिकांचे आधार कार्ड अद्ययावत करण्यात आले. संजय गांधी निराधार योजना तसेच अन्न पुरवठा विभागाकडे एकूण वीस प्रस्ताव दाखल झाले. शिबिरात जात, उत्पन्न, डोमेसियल, नॉन क्रिमिलेयर, शिधापत्रिका, जॉब कार्ड इत्यादी विविध प्रकारची प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली. या शिबिरादरम्यान नागरिकांना सर्व शासकीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. योजनाबाबत जागरूकता वाढली असून या उपक्रमाबद्दल शासनाचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन रघुनाथ कांडरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रवीण उपाध्याय यांनी केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी ग्राम महसूल अधिकारी कमलेश सुरावार, विक्रम मडावी, गजानन वानखेडे, सुविधा मडावी, रेणुका देशमुख तसेच ग्राम महसूल सेवक उत्तम आत्राम, प्रभाकर चांदेकर, संदीप कुळसंगे, दिलीप पचारे, गणेश उराडे, राजू गायकवाड यांनी विशेष मेहनत घेतली. MAREGAON WARTA, Rohan Adewar, Maregaon, Yavatmal.
दुसरा दुसरं शिबिर आहे आणि या दुसऱ्या शिबिरात बघितलं तर एक चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या सर्वांकडून या ठिकाणी मिळत आहे. तर प्रतिसाद म्हणण्यापेक्षा आपले गाऱ्हाणे जास्त आहे, आपले कामं होत नसल्यामुळे आपण या शिबिरात येऊन आपले कामं करून घेत आहात. मला निलावर साहेबांना पुन्हा विनंती करायची की असे शिबिर आपल्या भागात चार शिबिर आहे कमीत कमी, परंतु हे शिबिर पुन्हा रिपीट करावं, कारण एका शिबिराने काही होणार नाही. या ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटचे अधिकारी या ठिकाणी आले आहेत आणि आमच्या या गावकरी बंधूंचे छोटे छोटे काम आहे.
बारा महिने सतत त्या त्या ऑफिसमध्ये दिल्या जातात. पण ह्या ठिकाणी कार्यक्रम का आयोजित करावा लागतो, त्यामागचा एक मोठा उद्देश आहे. शासनाने हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित कर आयोजित करण्यामागचा एक उद्देश एवढा मोठा आहे. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सगळ्या यंत्रणेचे प्रमुख त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी बोलावेत आणि ज्या ज्या कोणी लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे त्या तो लाभ याच ठिकाणी मिळवून द्यावा, हा एक त्यामागचा फार मोठा उद्देश आहे. त्यावेळी आपण या ठिकाणी काय करणार होतो, आपला एकच मेन उद्देश असा होता की आपण हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एक मोठा उद्देश होता की महसूल विभागा विभागामार्फत काय सुविधा देतोय, तर आपण महसूल विभागामध्ये जातीचं प्रमाणपत्र आपण ह्याच ठिकाणी भरून घ्यायचं, याच ठिकाणी मंजूर करायचं, ह्याच ठिकाणी द्यायचं. उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपण ह्याच ठिकाणी द्यायचं, डोमासाईल प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी प्रमाणपत्र, संजय गांधीचे विविध लाभार्थ्यांचे लाभ जे आपण मिळवून देतोय त्या ठिकाणी ह्याच ठिकाणी त्यांना अर्ज द्यायचा, भरून घ्यायचा, तो ऑनलाईन करून करायचा आणि ऑनलाईन करून त्या लाभार्थ्यांना कसा जास्तीत जास्त लाभ देता येईल त्या पद्धतीने याच ठिकाणी द्यावा हे अभिप्रेत असतं. विविध आमचे संजय गांधीचे लाभ आहेत, वेगवेगळ्या योजनेचे लाभ आहेत, अपंग असतील, श्रावणबाळ असतील, संजय गांधी असेल, इंदिरा गांधी असेल, त्या त्या योजनेत मोडणाऱ्या लाभार्थ्यांना या ठिकाणी कसा लाभ देता येईल याबाबतच्या योजनेचा लाभ या ठिकाणी अर्ज भरून घेऊन द्यायचा आहे आम्हाला. ही पीक मतदार यादीमध्ये अठरा वर्ष वय पूर्ण झालेलं आहे, पण कित्येक वर्ष अठरा वर्ष वय पूर्ण झाल्याच्या नंतरही त्या माणसाचं नाव मतदार यादीमध्ये येत नाही. अशा वेळी याच ठिकाणी जर अठरा वर्ष वय पूर्ण झालेलं असेल अशा कुटुंबातील व्यक्तीचं याच ठिकाणी बीएलओ कडे, म्हणजे आपल्या कुंभा मंडळात जेवढे काही वीस बावीस गावं आहेत त्या सगळ्या बीएलओ ना या ठिकाणी बोलवलेलं असतं आम्ही, त्या बीएलओ कडे आपण कागद द्यावेत आणि याच ठिकाणी त्या ठिकाणी मतदार यादीत नाव टाकता यावं, हा त्या मागचा एक उद्देश असतो. मतदार यादीमध्ये नाव चुकीचं असेल तर कोणता फॉर्म भरून बीएलओ कडे द्यायचा त्याच ठिकाणी आपण दुरुस्त करून घेणार आहोत. त्या ठिकाणी पुन्हा रॅशन कार्डच्या बाबतीतला फार मोठा विषय आहे.
रॅशन कार्डचं धान्य मिळतं हाच एक विषय नाहीये. रॅशन कार्ड मध्ये मी मारेगाव तालुक्यात जॉईन झाल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की एकदम सिंगल नाव आहे ईश्वर. अरे ईश्वर तुकाराम आडवे, ईश्वर तुकाराम टेकाम हे असे नाव त्या रॅशन कार्ड मध्ये असणं अभिप्रेत आहे. ते नाव दुरुस्त करून देणं अत्यंत लाभार्थ्याचं काम आहे आणि रासभाव दुकानदाराचं काम आहे. परिस्थिती काय होती सांगतो तुम्हाला. माझ्याकडे असे बरेच वेळेस येतात. एखाद्या वेळेस एखादा लाभार्थी दवाखान्यामध्ये ऍडमिट होतो आणि ऍडमिट झाल्याच्या नंतर साहेब माझं आधार कार्डवर हे नाव आहे आणि रॅशन दुकानाच्या रॅशन कार्ड ऑनलाईन नाव हे आहे आणि मला डॉक्टर साहेब आता लाभ देत नाही. अशा वेळी एवढी धडपड करतात आणि तो पेशंट दवाखान्यामध्ये ऍडमिट असतो. त्याच्यामुळे आपण आपलं ऑनलाईन नाव बरोबर आहे का नाही, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीचं नाव ऑनलाईन बरोबर आहे का नाही, हे सुद्धा लाभार्थ्यांनी पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या रासभाव दुकानदारांनी पाहणं अपेक्षित आहे. जर ते चुकलेलं असेल तर ते नाव ह्याच ठिकाणी दुरुस्त करता यावं. त्यासाठी मी सगळ्या रासभाव दुकानदारांना म्हणजे कुंभा मंडळात असलेले सगळे रासभाव दुकानदार या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी आपण जातीचे प्रमाणपत्र वितरित करणार आहोत. आम्ही जातीचे प्रमाणपत्र जवळपास प्रत्येक तलाठ्यांना आम्ही इष्टांत ठरवून दिलेला आहे. महसूल मंडळ कुंभ्यामध्ये जेवढे गाव आहेत त्या माझ्या सगळ्या तलाठी बांधवांनी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी अत्यंत एक अरविंद ठाकरे साहेब जवळपास आठ पंधरा दिवसापासून आपण ह्या कुंभ्यामधल्या गावामध्ये टोटल कोण्या शाळेमध्ये कोण विद्यार्थी शिकतो, त्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र पाहिजे का, जातीचं प्रमाणपत्र पाहिजे का, डोमासाईल प्रमाणपत्र पाहिजे का, ह्याची सुद्धा मंडळ अधिकाऱ्यांनी तलाठ्यांनी तपासण्या केल्या, ते अर्ज त्यांचे घेतले आणि ई सेवा महाकेंद्राला नेले, त्या ठिकाणी ऑनलाईन केले आणि त्या ठिकाणी आम्ही प्रमाणपत्र सुद्धा तयार करून आणलो. ते प्रमाणपत्र आम्ही या ठिकाणी वाटप करणार आहे. म्हणजे ह्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडनं जे जे लाभ देणार आहे त्या डिपार्टमेंटला सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेले. माझा.
काय मला पटत नाही, बिलकुल हे बिलकुल बोगस काम आहे तुमचं, याच्यात तुम्ही सुधारणा करा. पाटबंधारे विभाग, आपण पाटबंधारे विभागामधून आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गाळ टाकण्याचा दरवर्षी कार्यक्रम राबवत असतो, परंतु त्या शेतकऱ्याला कधी आपण कोणी आला का पाटबंधारे विभागावर? कोणी आले का? कोणी आला का बा? नाही आलं. साहेब, याचं काहीतरी बंद करायला लागते हो. हे आपल्याला आपण मोठं समजते, आपण वेळ काढून वाटतो, सगळं आपण येतो, हे काटा मारतो, याला काहीतरी घ्या लागेल काहीतरी आपल्याला. हे चूक आहे बिलकुल. नियमाचा भंग तुम्हाला सगळं. आज प्रत्येक माणसाला रोज पकडा, हजार रुपये पकडा. आज किती लोक आले, हजार रुपये रोज भरून भरून देते का? याच्यावर साहेब इन्क्वायरी करायची. कधी अधिकारी नाही माझ्या काही लक्ष म्हणजे आमदार माणूस काही असतो साहेब. ते चूक आहे. मला हा गोष्टी खंत वाटते का आपण शेतकरी बसलेलो प्रत्येक.